नमस्कार, मी सुमेधा सरदेसाई. रोगनिवृत्ती, आपत्ती निवारण आणि शिव उपासना यात आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. फल ज्योतिष म्हणजे ज्योतिषशास्त्र म्हणजे भविष्य बघावं का बघू नये, त्यावर विश्वास ठेवावा का ठेवू नये, ठेवावा तर कितपत ठेवावा, हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. आम्हाला सर्वात जास्त आवश्यकता माझ्या या जीव घेण्याच्या आजारपणात वाटली. डॉक्टरांना आजाराचं योग्य निदान न झाल्यामुळे TB मेनिंजायटिसचा अटॅक येऊन संपूर्ण शरीर कामातून गेलं. मेंदूवर शस्त्रक्रिया करण्यात आली. त्यानंतर सतत गुंतागुंतीची वाढ होऊन अनेक दिवस, काही महिने झाले तरी अंदाजच येत नव्हता की आपण नक्की जगणार आहोत का नाही. माझ्या बहिणीची बँकेतली मैत्रीण सौ मिनल अभ्यंकर हिचे सासरे शंकर महाराजांचे निस्सीम भक्त होते. त्यांच्याच गुरुबंधू परिवारातील एक, आम्ही सर्वजण त्यांना जोशी काका म्हणायचो, उत्तम ज्योतिषी होते. मूळचे बडोद्याचे, पण वर्षातून 3-4 वेळा ते पुण्यात यायचे. त्यांनी पत्रिका बघून सांगितलं, हा गंडांतर योग आहे. एक तारीख त्यांनी काढून दिली, ती ओलांडली की तुमचा धोका टळेल, पण तोपर्यंत जगण्यातली अनिश्चितताही राहील. पुढे ती तारीख आम्ही ओलांडली, म्हणजे धोक्यातून बाहेर आलो, पण अख्खं कुटुंब मेहनत घेत होतं, सुधारणाच होत नव्हती. थोडी कुठे प्रगती झाल्यासारखं वाटलं रे वाटलं की काहीतरी व्हायचं आणि सगळं काही परत मागे यायचं. तेव्हा मला परत काकांना विचारावं असं वाटलं की माझ्यात सुधारणा कधी आणि कितपत होणार आहे. अत्यंत साधेपणाने काका आमच्या घरी आले. आधी पत्रिका बघितली, मग मला म्हणाले, तुझी पत्रिका असं सांगते की अजून 1.5 वर्ष तू अंथरुणाला खिळून राहणार आहेस, पण तुझे डोळे आणि डोळ्यातलं तेज असं सांगतंय की 6 महिने सुद्धा तू आडवी राहणार नाहीस, त्याच्या आतच उठणार आहेस. मला बघायचं या दोन गोष्टींमध्ये फरक कसा पडतो. तू साधना काय करतेस ते सांग. कॉलेजमध्ये असताना खोपोलीला पूज्य दादा महाराज कानडे होते. त्यांनी गायत्री मंत्राची दीक्षा दिली होती आणि अनेक वर्ष मी साधना करत होते. तरीच काकामध्ये म्हणाले, पण जेव्हापासून हा अटॅक आलाय ना, मी काहीही करत नाही, म्हणजे अहो करूच शकत नाही. कारण एक तर संपूर्ण शरीराला ठणका लागलेला आहे, इथे दुखतंय तिथे दुखतंय, औषधांच्या सततच्या भडीमारांनी डोळ्यावर कायम झोप आलेली असते, मला हलता सुद्धा येत नाही, माझी आंघोळ सुद्धा साधी रोज होत नाही, गरम पाण्याने अंग पुसलं जातं. ते म्हणाले, अगं आजारपणे शरीराचं आहे ना, जसं आलं तसं एक दिवस निघून जाईल, तू तुझी साधना सोडू नकोस, परत सुरुवात कर. त्यामुळे किती फरक पडला आहे हे तुझ्या लक्षात आलं ना. कोणी एकेकाळी जगण्याची सुद्धा शाश्वती नव्हती, त्यातून तू बाहेर आलीस, तशीच यातून पण बाहेर येशील. मी म्हटलं, काका ज्योतिषशास्त्र इतकं तंतोतंत खरंच तर का तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे पत्रिका एक सांगते आणि डोळे एक सांगताय? ते म्हणाले, होतं ते खरं खुरं ज्ञानप्राप्ती करून देणारं शास्त्र आहे आणि त्यासाठी आम्हाला खूप साधना करावी लागते आणि पथ्य पण पाळावे लागतात.
पुढे साधारण अटॅक येऊन 2 वर्ष झाल्यानंतर काठीच्या आधारे का होईना पण मला चालता यायला लागलं, बाहेर जाता यायला लागलं, आपलं आपल्याला सगळं करता यायला लागलं. तेव्हा असं वाटायला लागलं परत कामावर जायला लागूया आणि त्या दृष्टीने आम्ही तयारी सुरुवात केली. तेव्हा परत मला काकांना विचारावं असं वाटलं, कारण असं व्हायला नको, कामावर जायला सुरुवात तर केली, 1-2 महिन्यांनी सगळं काही फुस मागे आलं आणि मला नोकरी सोडायला लागली. काका म्हणाले, तुझ्या नोकरीच्या स्थानामध्ये अगदी बलवान असा सूर्य बसलेला आहे, त्यामुळे तुझी नोकरी पूर्ण होऊ शकेल. नंतर सुद्धा जेव्हा जेव्हा आवश्यकता वाटली तेव्हा तेव्हा आम्ही काकांचा सल्ला घेत होतो. एकदा असंच बोलता बोलता काका म्हणाले, भविष्यात जेव्हा तुला बोलण्याची वेळ येईल ना, तू कबूल कर की मी ज्योतिषशास्त्राचा आधार घेतला. मी म्हटलं, काका मला अगदी कबूल आहे की मी आधार घेतला, पण भविष्यात मी बोलणार आहे? ते म्हणाले, हो, साधारण 20 वर्षांनी. मला महत्त्वाच्या घटनांची डायरी लिहायची सवय आहे. गेल्या वर्षी जेव्हा लोकांनी खचून जाऊ नये, निराश हताश होऊ नये, मुलांनी आत्महत्या करू नये म्हणून मी व्हिडिओ करायला सुरुवात केली, तेव्हा कुतूहलाने माझी जुनी डायरी काढून बघितली तर बरोबर त्यांनी सांगितल्याप्रमाणे 20 वर्षांनी मी बोलायला सुरुवात केली होती. ते जे सांगतात ना त्यात खूप काही तथ्य असतं. मला आजारपणातून बाहेर आल्यानंतर सर्व कुटुंब आम्ही एकदा अष्टविनायक दर्शनाला गेलो. एका गणपतीचं दर्शन घेतल्यानंतर आई म्हणाली, मी इथे प्रदक्षिणा घालणार आहे. मी थोडी पुढे जाऊन पायऱ्यांवर थांबले. बाकीचे सगळेजण इकडे तिकडे पांगले होते. थोड्या वेळाने एक आजोबा आपल्या नातवाचा हात धरून येताना दिसले. त्यांचा चेहरा अतिशय तेजस्वी आणि समाधानी दिसत होता. त्यामुळे माझी नजर स्वाभाविकपणे त्यांच्यावर खिळली होती. त्याच्यासुद्धा ते लक्षात आलं असावं. ते पुढेपर्यंत चालत आले आणि म्हणाले, तुला एक जप करायला सांगितलं तर करशील का गं? मी म्हटलं, हो करीन की, सांगा ना. त्यामुळे भविष्यात तुझ्यावर जे संकट येणार आहे त्याची तीव्रता थोडी कमी होईल आणि तू सही सलामत त्यातून बाहेर येशील. दत्त मंत्र आहे, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, हा तो मंत्र आहे, न चुकता अगदी व्यवस्थित कर, असं म्हणून ते थोडंसं पुढे गेले. तेवढ्यात मला आई येताना दिसली. ती आल्या आल्या तिला सगळं सांगितलं. ती म्हणाली, हो कुठे आहेत ते दाखव बघू मला. अगं म्हटलं, इथे जवळच असतील. मागे बघितलं तर ते दिसले नाहीत. मग आम्ही दोघी चालत पुढे पुढे गेलो. पुढे एक चौक लागला, तिथपर्यंत गेलो, पण ते परत काही दिसले नाहीत. अष्टविनायक दर्शन घेऊन आम्ही घरी परत आलो. आठवड्याभराने माझी एक मैत्रीण मृदुला रहाळकर पिठापूर कुरवपूर करून आली होती आणि तिने श्रीपाद श्री वल्लभ चरितामृत आणलं होतं. त्याचंसुद्धा नंतर मी बरेच वेळा पारायण केलं.
साधारणपणे महिन्याभराने माझ्या चालण्यातली प्रगती अगदी कणाकणाने मागे यायला लागली आणि वर्ष सव्वा वर्ष झाल्यानंतर एक दिवस असं झालं, सकाळी उठल्यानंतर पाऊलच टाकता येईना. लगेच हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झालो, सगळ्या टेस्ट झाल्या. शेवटच्या काही मणक्यांमध्ये दोष उद्भवल्यामुळे हे सगळं झालेलं होतं. लगेच मणक्यावर शस्त्रक्रिया करण्यात आली. 1.5 महिना मी अंथरुणाला खिळून होते. तेव्हा मला ते जे कोण भेटले होते ना, त्यांची इतकी आठवण आली, पण साधं मी त्यांना नाव गावसुद्धा काही विचारलेलं नव्हतं. आपल्यावर आपत्ती कोणत्या दोषामुळे आली आहे हे ओळखायचं कसं? कारण घराण्यात काहीतरी 2-4 पिढ्या आधी झालेलं असतं. नरसोबाची वाडी इथे एक संन्यासी होते, अगदी लहान खोली घेऊन राहायचे. माणसांच्या नावासकट आणि गावाच्या नावासकट ते सगळे दोष सांगायचे आणि ते खरं निघायचं. आमचं सुद्धा खरं निघालं. हिमालयात बर्फवृष्टी सुरू झाली की तिथले साधू संन्यासी त्यांना नेमून दिलेल्या भारतातल्या इतर भागामध्ये येत असतात. असेच एक स्वामी चरणजीत सिंग पुण्यातल्या एका मठामध्ये येतात. पत्रिका बघत नाहीत, पण ते तोडगे मात्र अगदी बरोबर सांगतात. नगरला पूज्य क्षीरसागर महाराज होते. त्यांच्या शिष्यापैकी जर एखादा संकटात सापडलाय, बाहेर पडायचा मार्ग दिसत नाही, अशा वेळेला ते पत्रिका बघून सांगायचे. अगदी आधीच्या जन्मातला दोष असेल तरी सांगायचे. आणखीन एक आहे, ते पण ते तुलनेने वयाने लहान आहेत, पण भविष्य अगदी तंतोतंत. आज मी आपल्याला ज्यांच्या ज्यांच्याबद्दल सांगितलं आहे ना, त्यातला एकही माणूस पैसे मागणारा नाही. इतके द्या तितके द्या, तुमची काय इच्छा असेल ते द्या. त्यामुळे त्यांच्या वाणीची शुद्धता सुद्धा टिकून आहे. उपासनेमध्ये यावेळेला आपण बघूया सूर्य उपासना. सूर्य नमस्कार हे सर्वांग सुंदर व्यायाम आहे. गायत्री मंत्र हा एक महामंत्र, मंत्र राज आहे. सूर्य म्हणजे आत्मा, वडील, व्यवसाय, उद्योग, डोळे आणि आपली तब्येत. पंचायतन पूजेत सुद्धा सूर्याचा समावेश आहे. सप्तमी तिथी ही सूर्याची तिथी, उदाहरणार्थ रथसप्तमी. गौरी गणपतीमध्ये ऋषी पंचमी नंतर येणारा दिवस आहे, त्याला सूर्यषष्ठी म्हणतात. त्या दिवशी लाल फळांचा नैवेद्य म्हणजे शक्यतो डाळिंबाचा नैवेद्य दाखवतात. सगळ्यांना म्हणता येईल असा आपण एक छोटा मंत्र बघूया सूर्याचा. ओम घृणी सूर्याय नमः. सूर्यस्तुती म्हणून एक लहान स्तोत्र पण आहे, ते सुद्धा आपण घेत आहोत पुढे. माझा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा. पहिल्यांदाच जर आपण माझ्या चॅनलला आला असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.